था। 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 आ, था। आ, वंचित बहुजन आघाडीच्या आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार बंधू भगिनींचं हार्दिक स्वागत आहे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या पत्रकार परिषदेचं निवेदन करावं आमच्या आज सकाळीच कॉनकॉलमार्फत शासनाने जळांगे पाटील यांनी केलेलं आंदोलन आणि आत्ता बस ते बसलेले उपोषण ह्याला असणारं इग्नोर करण्याचा निर्णय घेतला आहे असं त्या ठिकाणी दिसतंय कुणबी समाजाच्या संदर्भातला असणारा निर्णय हा मागच्या बैठकीमध्ये झाला पण आत्ताचा असणारा जो निर्णय आहे तो इथे असणारा गरीब मराठ्याच्या संदर्भातला आहे पक्षाच्या वतीने आम्ही असणार भूमिका ह्या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे की ओबीसीच्या ताटामध्ये मराठा समाजाला घेता येणार नाही ते ना जर जा झालं तर टिकणारं आरक्षण त्या ठिकाणी ठरणार नाही आणि म्हणून ओबीसीचं आरक्षणाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि गरीब मराठा यांचं ताट वेगळं असलं पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आहे शासनाने शिंदे आयोगाच्या संदर्भातलं स्पेशल अधिवेशन बोलवणार असं सांगण्यात येत आहे बोलवतील की न बोलवतील हे सांगत सांगता येत नाही परंतु लोकसभेच्या अगोदर आणि आचारसंहिता सुरुवात होण्याच्या अगोदर त्यांना एक अधिवेशन घ्यावं लागेल बजेट मंजूर करण्यासाठी आता हे फसवं राजकारण चाललं आहे काय हे आमच्या असताना लक्षात काही येत नाही आहे आणि म्हणून आम्ही असणारा थेट जदांगी पाटील यांना निरोप पाठवलेला आहे मेसेज पाठवलेला आहे की त्यांनी हा लढा स्वतःच्या शरीराचा त्याग करून करण्यात काहीही अर्थ नाही त्यांनी इंडिपेंडेंट याच्यासाठी लढ लढली पाहिजे का का कुठल्याही पक्षावरती ते लढले तर त्या पक्षाची बंधनं त्या ठिकाणी येतात किंवा बंधनं आली तर कदाचित गरीब मराठ्यांचा प्रश्न उद्या निवडून आल्यानंतर लोकसभेमध्ये मानता येणार नाही आणि लढता येणार नाही यासाठी आम्ही असताना सूचना पाठवलेली आहे त्यांच्याबरोबर जालन्यातले आमचे असणारे काही पदाधिकारी जाऊन त्या ठिकाणी बोलणार आहेत की त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघातून आपली उमेदवारी जाहीर करावी ते निवडून येतील याची ये आम्हाला खात्री आहे आणि लोकसभेच्या निमित्ताने हा गरीब मराठ्यांचा प्रश्न त्यांना कायम ठेवता येतो आणि लोकसभेच्या माध्यमातूनच तो सुटल्या सो सोडवण्यात येईल तो, सु, तो त्यांनी असा करावा अशी आम आम्ही त्यांना असं सांगणार आहोत ते मान्य करतील अशी आम्ही अपेक्षा धरतो आहोत आपण आता विचारा तुमचा पाठिंबा असणार बोलायला जाणार म्हटल्यानंतर तो, तो ग्रहितच आहे कॅबिनेट मिटिंग होणार आहे की आज त्यांनी सुद्धा महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे आणि सोळा तारखेला अधिवेशन म्हणून अपेक्षित आता ते वीस तारखेला होणार आहे त्याच्यामुळे गेल्या वेळ ज्यावेळेस महिन्याभर उपोषण झालं त्यावेळेस सरकार सिरियसली घेत होतं आता सिरियसली घेत नाही असं तुम्हाला आहे हो का आता सिरियसली सरकार घेत नाही असं माझं एकंदरीत निदर्शनास आलेलं आहे ते म्हणूनच म्हटलं ना की शासनाने त्यांना इग्नोर केलेला दिसते असं मला त्या ठिकाणी वाटतंय तेव्हा इशू हा इग्नोर करण्यासारखा आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही गरीब मराठ्यांचा प्रश्न हा तसा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे शासनाने मध्यंतरी कुणबीच्या संदर्भातला जी आर काढला आपण पाहिला गरीब मराठ्यांच्या संदर्भातला असणारा शिंदे कमिटीमार्फत काहीतरी आम्ही करतो असं ते सांगतायत आता काय नेमकं करणार ह्याची असणारी कोणालाच कल्पना ते देत नाहीत लोकसभा निवडून गेली नि निघून गेली तर मग ह्या प्रश्न पुन्हा दुर्लक्षित होईल आणि गेल्या ऐंशीपासून हा जो प्रश्न आयरनीवरती येतो आहे आणि प्रत्येक वेळेस त्याला असणारा इथे निजामी मराठी जे आहेत सत्तेवरती राहिलेले यांनी डावललेलं आहे पुन्हा ते असणारा वाट बघत आहेत की लोकसभा निवडून गेली निवडणूक झाली की आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या किंवा आपल्याला पुन्हा हा प्रश्न त्या ठिकाणी डावलता येतो आहे हा प्रश्न पुन्हा डावलला जाऊ नये म्हणून आम्ही असणारा जनांगी पाटलांकडे निरोप पाठवलेला आहे की त्यांनी लोकसभेमध्ये आपली उमेदवारी जाहीर करावी आला की आम्ही सांगतो आपल्याला अजून आलेला नाही जसं पाटील निवडणूक लढवावी असं आपण म्हणतो म्हणतोय मराठा सगळा वाद चाललाय आज ओबीसी जे काही लीडर्स आहेत ते आता एक स्वतःची पॉलिटिकल पार्टी फॉर्म करतात त्याची आजच घर या सगळ्याकडे बघतात मधली पॉलिटिकल जागृती झाली ह्याच्याबद्दल मी आनंदित आहे आणि आत्ता माझ्या अंदाजानं खऱ्या अर्थाने लोकशाही सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतोय आपल्या अधिकाराची लढाई असं स्वरूप त्या ठिकाणी येतंय त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा रिलीजियस आयड अजेंडा जो आहे तो गळून पडतोय अशी परिस्थिती आपल्याला एकंदरीत दिसते त्याचा आम्ही स्वागत करतोय कोणाला ते माझं म्हणणं साहेब ओबीसीचं असणारं राजकारणाचं पहिल्यांदा त्यांचा पक्ष फॉर्म होऊ द्या त्यांचं धोरणं काय काय ते आम्ही बघू आणि त्याच्यानंतर मग आम्ही निर्णय घेऊ पण त्याचं पक्ष फॉर्मेशन करतात त्याचं आम्ही स्वागत करतो जागा वाटपाय वर्तमानपत्रातून जे आपण ऐकलं तेच आम्ही ऐकलेलं आहे म्हणजे की चाळीस जागेच आमचं सेटलमेंट झालेलं आहे आमची जी शेवटची बैठक झाली होती मसुद्याच्या संदर्भातलं तिथे आम्ही आमचं असताना फायनल मसुदा सबमिट केलेला आहे आणि त्या फायनल मसुद्याच्या याच्यामध्ये इतर पक्षांचा मसुदा जर आला असेल तर तो फायनलला पुढच्या बैठकीमध्ये घेऊ करून घ्यायचा असं त्या ठिकाणी ठरलं आहे दुसरं ज्यावेळेस आमच्याशी असणाऱ्या अनौपचारिक चर्चा ज्यावेळेस झाल्या आमचे जे प्रतिनिधी होते डॉक्टर धैर्यवान फुंडकर यांनी त्यांना असं कळवलं आहे की एकतर तुम्ही तिघे आपसामध्ये अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा डिस्ट्रीब्यूट करून घ्या ते जर तुम्ही केलं तर मग आम्हाला ज्या जागेंवरती लढवायचं आहे त्या त्या त्या, त्या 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 घटक पक्षाशी बोलून आम्ही असणारा समजोता करू त्या ह्याच्यामध्ये तुमचं जर ठरलेलं नसेल तर मग प्रत्येकाने कुठल्या कुठल्या जागा पाहिजेत त्याची असणारी म्हटलं कागदावरती आपण एकमेकाला एक्सचेंज करू त्या एक्सचेंज करून ज्याच्यावरती कोणाच ज्याच्यावरती एकच पक्षाची मागणी आहे तो निकाल करून घ्यायचा ज्याच्यावरती दोन तीन चार असे जे डिस्प्यूट्स आहेत ते त्या त्या पक्षाने तिथे असताना बसून रिझॉल्व करावं आणि जे रिझॉल्व्ह होणार नाहीत त्याचं म्हटलं होतं समिती बसून म्हटलं आपण तिथे निर्णय त्या ठिकाणी करता येईल तर हे दोन्ही प्रपोजल्स वरती आता त्यांची काय चर्चा होते महाविकास आघाडीची त्याची आम्ही वाट बघतो बैठकीत असं म्हणाले उद्धव ठाकरे चर्चा झालेली आहे शरद पवार गटासोबत

हा फॉर्म्युला तिथे मांडल्यानंतर त्यांची इंटरनल चर्चा होणार आहे ते इंटरनल चर्चेमध्ये निर्णय घेणार आहेत माझं बोलणं वरन त्यावेळेस त्याच्यानंतर नाही झालेलं ते माझं म्हणणं असं आहे की काँग्रेस पक्ष असेल इतर पा पोलिटिकल पार्टीज आहेत कार्यकर्ते नेते सांभाळावे याच्याबद्दल दुमत नाही पण पोलिटिकल पार्टी ज्यांच्या ज्यांच्याबरोबर समझोता करते करण्या करू इच्छी मागते त्याच्यामधले एखादा कोणतरी शुक्राचार्य भूमिका घेतो की आम यांच्याबरोबर आपण करू नये माझं म्हणणं असं आहे की तिथं त्या त्या इंटरनली पॉलिटिकली चर्चा घेऊन एकतर त्यादा हा निर्णय का घेतोय तो, तो समजावून सांगण्यात यावा आणि ते समजून सांगितल्यानंतरसुद्धा त्यांना जर मान्य नसेल तर मला वाटतं असणारं डिसिजन घेणं हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आता मागच्याही लोकसभेमध्ये आम्ही असणारा सर्वांबरोबर समझौता करण्यासाठी <coughs> आमची ओपन भूमिका होती त्याही वेळेस अशी काही इंडिव्हिज्युअल्स होते, ते होते की ते म्हणत होते काढण्याची गरज नाही आहे आणि आज आपल्याला दिसतंय की त्याच्यापैकी काही जण जे आहेत ते बी जे पीच्या गळाला लागलेले आहेत असं दिसतंय तर बी जे पीने आपल्या पक्षामध्ये काही माणसं प्लांट केलेली आहेत का याचा सुद्धा राजकीय पक्षाने विचार करावा हा महत्त्वाचा आहे हवेमध्ये तर का ए, का चर्चा आहे की अनेक जण जातील असं माझं सगळं म्हणणं असं आहे की मी अगोदरच इथल्या पॉलिटिकल सिस्टमला वॉर्न केलं होतं की नरेंद्र मोदी हे रिंगमास्टर आहेत जे जे इन्क्वायरी खाली आहेत आणि जे जे इन्क्वायरी खाली येऊ शकतात करप्शनच्या चार्जेस खाली

मला माहित नाही माझ्याशी कोणी ह्या गोष्टी शेअर केलेल्या नाही ते आता मी मी ज्योतिषी अजून झालेलो नाही तर तुम्ही महाविकास आघाडी सोबत बैठक देखील गेली अशोक चव्हाण यांनी महाविकास आघाडीचा साथ सोडलेला आहे पक्षाचं जे नेतृत्व आहे ते याला कारणीभूत म्हणजे सरळ आरोप जो तो नाना पटोले यांच्या नेतृत्वावर जात आहे तुम्हाला काय वाटतंय की त्यांचं नेतृत्व कमी पडतंय का कारण का ती मोठे चेहरे गेलेले आहेत काँग्रेस पार्टीनेच ह्याच्यावरती असं उत्तर दिलं पाहिजे की अशोक चव्हाण का गेले काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनीच त्याचं उत्तर दिलं पाहिजे इतर जण कोणीच त्याच्यावरती माझ्या उत्तर देऊ शकणार नाहीत असं मला स्वतःला वाटतं सर नारायण माने यांनी ट्विट केलेलं आहे जरांगे पाटील यांच्या विरोधात जरांगे पाटील यांनी काल वक्तव्य केलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार आहे तर त्यांनी असं ट्वीट केलं आहे की जरांगे पाटील यांनी त्यांची मर्यादा जी आहे ती ओलांडली आहे आणि जर मोदी महाराष्ट्रात आले तर असल मराठा समाज काय असतो हे आम्ही जरांगे पाटील यांना दाखवून देऊ नो कॉमेंट जरांगे पाटिल दोबारा अनसन पर बैठे हैं। उनकी दो मांगे थी एक कुंबी मांग थी और दूसरा जो था गरीब मराठा जो है उसको आरक्षण मिलना चाहिए ये जो आरक्षण मराठा आरक्षण की बात वहां पर थी सरकार ने अधूरी रखी थी और यही कहा कि एकनाथ शिंदे का जो कमीशन बैठा है उसके बाद में इसका फैसला लिया जाएगा और यह भी बताया गया था कि अधिवेशन जो है सरकार लेगी और उस पर निर्भय होगा और उस पर निर्णय होगा लेकिन अभी दिखाई दे रहा है कि शासन अधिवेशन इस इश्यू पर होगा या नहीं होगा इसकी कोई जानकारी नहीं है लेकिन मार्च के पहले हफ़्ते में आचार संहिता लगने की उम्मीद है और उसके पहले महाराष्ट्र असेंबली बुलाना ज़रूरी है और बजट पेश करना जरूरी है ऐसा मैं मान के चलता हूँ वोटर अकाउंट लेना ज़रूरी है तो उसमें अगर ये ले रहे हैं तो मैं समझता हूँ कि उस पर कोई चर्चा नहीं होगी बातचीत नहीं होगी अनसन पर बैठे हुए जारांगे पाटिल इनकी तबीयत जो है वो पूरी तरह से बिगड़ चुकी है उनके नाक से खून बह रहा है ऐसा बताया जा रहा है हम लोग ने उनको पार्टी की तौर से एक संदेशा भेजा है कि एक पॉलिटिकल लड़ाई है आप अपने शरीर से इसके साथ में लड़ रहे हो उसके साथ में बैठ के आपको पॉलिटिकल लड़ाई भी लड़नी होगी और ये पॉलिटिकल लड़ाई आपको लड़नी है तो आपको इस लोकसभा में जालना की कॉन्स्टिट्यूंसी से कॉन्टेस्ट करना होगा और वो कॉन्टेस्ट जो है किसी पोलिटिकल पार्टी से नहीं तो इंडिपेंडेंट आपको कॉन्टेस्ट करना होगा क्योंकि अगर आप किसी पॉलिटिकल पार्टी के साथ जाते हो तो जिस तरह से दूसरे आमदारों का मुंह दबाया जाता है वैसे आपका भी आवाज़ दबाई जाएगी और आपको कहने का बात नहीं होगा हम लोग उम्मीद करते हैं कि जहांगे पाटिल जो है ये एक पॉलिटिकल इशू है इसको समझ में लेते हुए इलेक्शन के बारे में लड़ने के बारे में जो है वो भूमिका लेंगे और लोगों को बताएंगे ऐसा हम लो, हम लोग उम्मीद करते हैं आ, किस तरह से देखिए तो जब हमने जब हमने सुझाव भी दिया है तो इसका मतलब यही है कि हम उसको उनके साथ रहेंगे लेकिन उनसे यही कहेंगे कि ओबीसी का आरक्षण अलग होगा और मराठा समाज का आरक्षण आरक्षण जो है वो अलग होगा दोनों को मिक्स करने की कोई ज़रूरत नहीं तो कुंडी की मांग तो उनकी पूरी हो चुकी है मतलब जो कुंडी तो पहले भी था वहाँ पर तो इसलिए उनका जो ये था कि रिश्तेदारों की बात वहाँ पर थी तो उस पर अभी तक सरकार ने कोई स्पष्टता नहीं दी है कि रिश्तेदारों का होगा या नहीं होगा सर

देखिए हमने उस पर जो मीटिंग हुई थी उस पर एक बात एम बी को बताई दी थी कि वो अपने आप में अगर 48 सीटों का बंटवारा करे तो हमको कोई एतराज़ नहीं है जो इंडिविजुअल पॉलिटिकल पार्टीज़ है उनके साथ में बैठ के हमको जो सीट चाहिए उनसे हम लोग बातचीत करेंगे अगर उनका अगर समझौता नहीं हुआ है तो मैं समझ मैंने उनसे कहा कि आ, हर पार्टी की डिमांड जो है वो पूल करते हैं और पूल करने के बाद जो इंडिविजुअल सीट्स है उस पर फैसला हो जाएगा कि भैया ये सीटें उनको दी है जहाँ दो पार्टियाँ मांग कर रही है तीन पार्टियाँ मांग कर रही है चार पार्टियाँ मांग कर रही है जहाँ दो है वो दोनों बैठ के फैसला करे कि कौन छोड़ने के लिए तैयार है कौन लड़ने के लिए तैयार है जो तीन है वो तीनों पार्टी तय कर ले जहाँ चार है वहाँ पर चार तय कर ले जहाँ पर डिसीजन नहीं होता है वो कमेटी बैठ के फैसला करेंगे अगर ये सिस्टम अगर अपनाते हैं तो मैंने उनसे कहा कि भैया समझौता जल्दी हो सकता है लेकिन लेट हो रहा आपको लगता है इसी वजह से नेता भी छोड़कर जा रहे हैं पार्टियों का तो नहीं नेता और सीट शेयरिंग का कोई संबंध नहीं जिनको जाना है वो तो जाएंगे ही क्योंकि उनको जेल से बचना है मैंने तो पहले कहा कि मोदी जी का फंडा एक ही है आप अगर हमारे पास आओ तो आप गंगा में धु, धुले हुए बन, बन जाओगे नहीं

माला महीती है। मला जेवढी माहिती त्या आहे त्याच्यामध्ये कलेक्शन ऑफ डेटाच्या सिस्टमवरनं त्यांचा वाद आहे का का त्यांचा जो काही आक्षेप मला असताना दिसतो आहे की ज्या पद्धतीने डेटा कलेक्ट केला जातो आहे त्या पद्धतीतच दोष आहे आणि त्या दोषामुळे गरीब मराठ्याला आरक्षण मिळणार नाही अशी एकंदरीत त्यांची भाषा असं मी त्या ठिकाणी बघतोय सर आपली फाईल होईये मालूम नाही मुझे कोई पिटीशन की आ, कोई जानकारी नाहीये सर, सर मनोज दरांगे संदर्भात बोलताना केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची यांनी सांगितलंय डोक्यावर पडलेला माणूस आहे तो काही बडबड करतो आणि आता त्यांनी मर्यादा ओलांडण्याचा प्रयत्न दरांगेचा सुरु आहे असं वक्तव्य एका चळवळीतला व्यक्तीबद्दल केलं जात नाही कसं बघता नारायण राणेंच्या वक्तव्याकडे राजकारणाचा स्तर हा पूर्णपणे खालावलेला आहे एकमेकांबद्दल जो आदर पाहिजे तो आदर राहिलेला नाही आणि अशा या वक्तव्यातून पुन्हा ते अधोरेखित होत आहे महाराष्ट्राच्या जनतेला आमचं आव आव्हान आहे की हे जे सत्ताधारी जे आहेत यांची अवस्था गढूळ पाण्यासारखी झालेली आहे किंवा गढूळ पाणी हे काही पिण्यालायक नसतं ते बदलावं लागतं फेकून द्यावं लागतं येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये लोक नवीन पाणी भरतील असं मी त्या ठिकाणी अपेक्षा बघा महाराष्ट्र बी जे पी की ये जो ऑफर है मैं ये मान के चलता कि तीन सौ सत्तर रद्द बाद राम मंदिर का निर्माण करने के बाद कॉमन सिविल कोड की भाषा करने के बाद और कुछ उनके स्टेटों में लागू करने के बाद भी जब दूसरे पार्टियों को ख़त्म करने की बात होती है तो मैं ये समझता हूँ कि उनके पाँव के नीचे की मिट्टी खिसक गई है और उनको ये लगता है कि अपने को अगर बचना है कि दूसरे का मकान तोड़ दो उनका मकान टूट गया तो अपने अपना जो है वो साबुत रहेगा ऐसी उनकी राजनीति है इसलिए ये पूरी तरह से डर चुके हैं ऐसा मैं मान के चलता नेशनल प्रस्पेक्टिव में अगर टीएमसी खुद लड़ रही है कांग्रेस के बिना आम आदमी पार्टी पंजाब दिल्ली गोवा में अपने आप लड़ रही है इंडिया अलायंस के बिना आपको लगता है कि कहीं कही ना कहीं बीजेपी को हटाने का कार्यक्रम है वो ऑलमोस्ट पेपर पे समाप्त हो मेरे हिसाब से जो है वो जो इलेक्शंस हुए बंगाल में इलेक्शंस हुए बीजेपी सफाई हुई आज जो है पंजाब में इलेक्शंस हुए बीजेपी सफाई हुई बिहार में इलेक्शन हुए बीजेपी वहां पे सफाई हुई है तो ये उनका सफाया होते जा रहा है और आज जो है वो किसानों का आंदोलन दोबारा शुरुआत हो चुका है तो इसका मतलब ये हुआ कि इनका जो राम मंदिर का जो मामला था और ये कह रहे कि राम मंदिर के इशू पर हम लोग आएंगे किसानों ने उस मामले को तो तहस नहस कर दिया और एम प्राइस का, का कानून बनाने की बात की है अभी तो ये बना ये भी नहीं सकते सिर्फ ऑर्डिनेंस निकाल सकते हैं. थैंक यू चल अच्छा